तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आदू बघा
चांगलं चांगलं दीदी चांगलं बस चांगलं
काय चपाती तुला खायला दिले ना,
चांगलं.
बघा ती चपाती बघा कशी फेक. खोटारडी नाही खाल्लास तू, कुठं खाल्ला बघा, नाही ना खाल्ला. आणि आज पाटणला खूप थंडी आहे, पाऊस सुद्धा पडतोय. हा खाल्ली खाल्ली, गुड गर्ल.
अजून काय खाते चपाती?
बघा खाल्ले का नाही अजून चपाती? खायचं ना, तुम्ही पण खाता ना मग, छान आहे ना ते, छान आहे. येत असं तिकडच. पाटणला खूप थंडी आहे, पाऊस सुद्धा पडतोय. आत्ता 5 मिनिटं झाला बंद झालाय पाऊस. बघा स्वेटर घालून बसले, हिला थंडी वाजना. हा आणि आदू आणि मी सेम सेम झाले. थांबा तुम्हाला दाखवते. हा बघ, मेरी चांदनी मेरी की मेरी रोशनी में छुपा छुपा.
One, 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 one. Bye bye.
बघा आम्ही सेम सेम झाले, फक्त पॅन्ट जरा वेगळी आहे. तिनं जीन्स टाईप घातली आणि मी ब्लू पॅन्ट घातले. हाय. आद्या खेळते, मम्मीचे कपडे धुवायची चाललेली आहेत.
आजू बघा.
बघतात बघतात.
बाय टाकी बंद कर.
चला आपण टाकी बंद करूया, पाणी भरते माझ्या टाकीत. चला आता मी तुम्हाला थोड्या वेळात भेटते.
आणि इथं काय?
हे बघा
आद्या बघ की, आद्या बघ की, करना करना. अरे बापरे, बच्चू नाय हसीनो डान्स करतात.
संपलं.
तर आज संडे आहे ना, मग परी पण आहे. मग आता चालू असं दिवसभर चालू असतंय पोरींचं, खूप मज्जा येते. कपडे धुवून जर आता स्पिनला लावलेत मी. कपडे धुवत होते तोपर्यंत ह्यांचं चाललेलं, पटकन बाहेर आले, मग म्हटलं पण बघूया शूट करू. काल पण अशीच मज्जा, आता आज पण अशीच मजा असणार आहे. आज संडे असल्यामुळे थोडं मला लेटच झाले आज कामाला. वाजले आहेत 11:45, त्याच्यामुळे. कारण ओ बेटा, काय बेटा, हा मला म्हणते बघा मला. बघा गडबड गडबड, बघा किती गडबड. आई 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 आई. आणि परी मारते झाडू.
एक नाचते, एक काम करते.
चला, माकडं आलेले आहेत वरती टेरेसवर आणि भिवून आम्ही इथंच थांबलेलो आहोत. आद्या बिस्किट हिला दिल्यात खायला. माकडं आलेले आहेत वरती आणि आम्ही आलेलो आहोत. किती मोठे मोठे आहेत. आणि पाऊस तर आज भरपूर पडतोय. हे बघा आद्या, ही पोरगीला एक भीती कशाचीच नाही आहे. आम्ही थांबलोय आणि ही चालल्या मध्ये मध्ये. आद्या चावल तुला, चावल चावते तुला. माकडं तिथं खाली तर भरपूरच आहे. कोणाच्या इथलं तरी नारळ सुकायला घातलेला घेऊन आलेत. हे बघा, हे इथं बसलेत. दोन आहेत आता सध्या तरी. हे बघा, दोन आहेत सध्या तरी.
दोन
आणि इथं एक बसले.
आणि
हे बघा, हे कसं खायला आले. हे ना नारळ कोणाचं तरी घेऊन आले. बघा, मला परीची रील्स काढायची आहे आणि ही काय जाईना झालेत माकडं.
भीती वाटते एकदम अंगावर आहे. आणि ही पोरगी बघा. काय आद्या, तुला भीती नाही वाटत?
दोन.
आदू भीती नाही वाटत तुला? घाण लागलं अगं, भांडणं लागली ह्यांची. हे बघा भांडण लागलं ह्यांचं. अरे उतरलं. हे बघा, छोटी पिल्ले असतात ना, ती लई कार्टून असतात. आध्यावानी. अरे परी इकडे. हे बघा केवढं मोठं आहे माकड. हे बघा, हे बघा, त्याला उतरायला पण येईना बिचारायला, त्याला लागलंय. मी भीत भीतच शूट करते. हे बघा, अगं हिला इकडे घे. त्यांना बिस्किट टाकलेलं ते घ्यायला. तर मी आज बनवते आलू बिर्याणी. इकडे मी पाणी ठेवलंय गरम करायला तांदळासाठी आणि इकडे मी आता मसाला करते. त्याच्यामध्ये मी
मी हॅलो.
4 लवंगा, मिरची, 2 मिरची, तमालपत्र आणि बदाम फूल, मोठे वेलदोडे आणि छोटे वेलदोडे घालून घेतले. आता त्याच्यामध्ये टोमॅटो, लिंबाचा रस आणि बिर्याणी मसाला, गरम मसाला, दही, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून पेस्ट केली. ते तांदूळ मी भिजत ठेवलेत. सगळं असं ॲड करणार आहे मी. आणि हे बघा कांदा किती मस्त आणि वास सुटलाय असं मीठ टाकून भाजताना. म्हटलं आलू बिर्याणी करूया. छान कांदा असा गुलाबी रंगावरती येईपर्यंत भाजायचा, पूर्ण असा गुलाबी, मग मस्त होतंय. खरं बिर्याणी कांद्यावरतीच अवलंबून असते असं. हे बघा, हे बघा कांदा अजून भाजतोय मस्त एकदम. परिपूर्ण उत्सुक होऊन बसले. परीला बिर्याणी लय आवडती. आणि हे बघा हिरो, माझा हिरो. हिरो काय करतो तू हिरो? अजून डॉक्टरचं ते पडलेलंच आहे.
मला कच्चा कांदा दे ना करपलेला खायला.
नको नको, एकतर मला असं वाटतंय की कांदा कमी आहे. थांब. चला तर मी मसाला पूर्ण रेडी करते आणि मग तुम्हाला दाखवते. ह्याला पण उकळी येईल आता. तर माझा राईस हा असा झालेला आहे. आता त्यातलं पाणी काढून घेते. आता मसाला बघूया आपण. हे बघा, मस्तपैकी मसाला रेडी झालेला आहे. आता मी दम देते त्याच्यावरती आणि पूर्ण रेडी झाली की दाखवते. आता हे दुसरा थर देते मी.
नको आद्या, काय करू, इकडे ये. हे बघा आद्या काय करते.
आदू
कलर पण टाकणार त्याच्यावर. मी टाकू कलर, मला आवडतं.
सगळा नितळून घेतलेला आहे मी भात आणि 90% शिजवला. त्याला लई असं हे करायचं नाही, अलगद असं करायचं नाही तर तो तुटतो मग. आता मध्ये मध्ये करायला आठवले बरोबर आहे.
हात धुतलास
हा 100 वेळा धुवून होतोय माझा. हे बघा, याच्यामध्ये कुठं पाणी आहे का, पूर्ण मी नितळून घेतलेला भात. आता ह्याच्यावरती कोथिंबीर, कलर वगैरे घालते. स्टॉप. अजून आलेले नाहीत, अजून आलेले नाहीत. आणि आदू दुपारी थोडा वेळच झोपला आणि लगेच उठली. आता
ना व्हिडिओमध्ये वाटताना थोडीशी जे पातेलं आहे ते छोटं वाटतंय, पण ॲक्च्युली पातेलं मोठं आहे, अर्धा किलोची आहे. जास्त पण वेळ जाईल. आणि मम्मीला असं थोडीशी करायची,
गरम आहे, मला जास्त नाही बनवायला येत.
पप्पा नाही ती.
हा भाजते. चला मी ताटात वाढल्यावर तुम्हाला दाखवते.
बघा, बघू शकता. तर टाकी भरलेली आहे, आपण पाणी सोडू. तर माझी टेस्टसुद्धा झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. सायनची एक मिनटं, टेस्ट सोडवलेली आहे पूर्ण बिर्याणी. बघू मम्मा प्लेट.
मी त्यातली थोडी काढते, बाळाला काढायची त्यातली.
पिल्लू पण खातं, तिच्यामुळे तिला काढायची. ही काढले का तिला?
त्यात थोडं मिक्स करणार की अजून.
हो
मला मिक्स कराय ना, तांदूळ तुटला तो सगळा.
तुटू दे ना, आपण खाताना पण तुटणारच आहे. <laughs> तर बिर्याणी झालेली आहे, पिल्लू झोपलेला आहे शेजारी. झालेली आहे, माझ्या प्लेटमध्ये काढलेली आहे. थोडंसं हळू बोलावं लागते कारण शैतान झोपलेला आहे. हल्ला आता मग अशी भीती वाटते, झोपू दे. बघू, कांदा दही मस्तपैकी मसालेदार. आपण टेस्ट करूया.
छान झाल्या. चालेल, तर आम्ही जेवण करून तुम्हाला भेटतो.
तर आमचं जेवण झालेलं आहे, मस्त झालेली होती आलू बिर्याणी खूप छान झालेली होती, एकदम टेस्टी. थोडंसं स्वादाला पहिल्यांदा ट्राय केले मम्मीनं.
पहिल्यांदा ट्राय.
आणि आद्या उठलेली आहे झोपेतून, ती झोपेतून उठलंय तरी पण ते रडायचं चाललंयच.
रडत
असं
आदवाश करते.
आद्या जेवते. आणि आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
नक्की कमेंट करून सांगा.
Bye.
बस का खायचा.
तर भेटूया उद्या आपण नवीन ब्लॉगमध्ये.
बाय सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट,
बाय सर्वांना, माझ्याकडून शुभरात्री. बाय कर,
Bye.
Good night.
Bye कर.
Good night.